नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज CJI Gavai यांचा मुंबई येथील दौरा आणि त्यामुळं त्या ठिकाणी प्रोटोकॉलनुसार त्यांचं स्वागत न झाल्याबद्दल त्यांनी व्यक्त केलेली नाराजी याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. CJI Bhushan Gavai हे मुंबई या ठिकाणी बार काउन्सिल्स ऑफ मुंबई आणि गोवा याच्या कार्यक्रमात आले असता सदर कार्यक्रमास प्रोटोकॉलनुसार महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव तसेच महाराष्ट्राचे DG तसेच मुंबईचे पोलीस कमिशनर हे उपस्थित राहणं आवश्यक असताना त्यांच्या स्वागतासाठी हे अधिकारी उपस्थित राहिले नाहीत, त्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. आणि या ठिकाणी त्यांच्या नाराजीच्या गोष्टी वृत्तपत्रामध्ये आल्यानंतर अनेक दलित समाजाच्या लोकांनी, बहुजन समाजाच्या लोकांनी या संदर्भात तीव्र अशी नाराजी व्यक्त केलेली आहे. अनेक दलित संघटनाने, बहुजन संघटनाने CJI Gavai हे दलित समाजाचे असल्याने, मागासवर्गीय समाजाचे असल्याने त्यांचा अपमान झाला असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आणि त्या दृष्टीनं सर्वत्र चर्चा या ठिकाणी होत आहे. आणि तसंच माजी मुख्यमंत्री, माजी DGI Chandrachud हे आता 6 महिन्यापूर्वी रिटायर झालेले आहेत आणि त्यांची नियुक्ती नॅशनल लॉ कॉलेज या ठिकाणी प्रोफेसर म्हणून झालेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांना चांगला पगार मिळणार आहे. आणि त्या दृष्टीनं उच्चवर्गीय अधिकाऱ्यांना, उच्चवर्गीय लोकांना चांगली पोस्ट आणि मागासवर्गीयांना, दलित समाजाला अपमानित केलं जातं असं आंबेडकरी जनता म्हणते आहे, दलित समाज म्हणतो आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.